सामाजिक बांधिलकी जोपासत इचलकरंजीचं मेडिकल असोसिएशन, माई आधार केंद्र आणि रोटरी क्लब सेंट्रलच्या वतीनं HIV positive व्यक्तींसाठी सर्वधर्मीय वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आलाय. इचलकरंजीतील TB clinic कल्याण केंद्राजवळ 17 मार्चला हा 13वा मेळावा होणार असल्याचं माई आधार केंद्राचे प्रमुख डॉक्टर AK Chougule यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. इचलकरंजीतील माई आधार केंद्र 35 वर्षापासून सामाजिक बांधिलकीतून कार्यरत आहे. या केंद्रात 1997 पासून 3500हून अधिक HIV positive रुग्णांची नोंद आहे. त्यापैकी 500हून अधिक रुग्ण हे ART औषधोपचारावर असून त्यांना सवलतीच्या दरात औषधं दिली जातात. दरवर्षी HIV बाधितांचा वधूवर परिचय मेळावाही घेतला जातो. या उपक्रमात सहभागी होणाऱ्या वधूवरांविषयीची सर्व माहिती गोपनीय ठेवली जाते. आतापर्यंत या उपक्रमातून 100 जोडीदारांचा विवाह झाला आहे. यंदाचं मेळाव्याचं 13वं वर्ष आहे. या मेळाव्यात सहभागी होऊ इच्छिणाऱ्यांकडं HIV आणि CD4चा 6 महिन्यातील रिपोर्ट असणं आवश्यक आहे. नाव नोंदणीसाठी माई आधार केंद्र कार्यालयाशी संपर्क साधण्याचं आवाहन डॉक्टर AK Chougule यांनी केलं आहे. यावेळी doctor Sharad Mithari, doctor Kuber Magdum, doctor Arjun Ghatte, Nitin Kasture, Suresh Roje, Nitin Shah उपस्थित होते.